खाकी वर्दीतील अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी गणेश स्थापनेपासून विसर्जन दिवसापर्यंत घेतलेल्या मेहनतीमुळे मलकापूरमध्ये निर्विघ्न झालेला गणेश उत्सवात आपल्या घरी विराजमान असलेल्या गणरायाला वेळ देता न आल्यानं मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये गणरायाची स्थापना करून 10 दिवस भक्तिभावानं पूजा अर्चना करून निरोपाच्या दिवशी पोलीस दादांच्या हातातील काठ्या खाली ठेवून टाळ मृदुंग वाजवत भजन म्हणत नाचत गणरायाचं विसर्जन करण्यासाठी ठाणेदार गणेश गिरी आणि सहकारी कर्मचाऱ्यांनी मलकापूर मुख्य मार्गावरून काढली गणरायाची मिरवणूक. या मिरवणुकीत मागील 10 दिवसात पोलीस दादांना जो आनंद घेता आला नाही तो आनंद गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी मलकापूर येथील शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार, कर्मचारी, महिला यांनी घेतला. तसेच महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. यावेळी ठाणेदार गणेश गिरी यांनी मलकापूर शहरातील गणेश भक्तांनी गणेश उत्सव शांततेत पार पाडला म्हणून त्यांचे आभार व्यक्त केले.